Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. आमच्याकडे आज Kande पोह्याचा प्रोग्राम आहे. जे नवरदेव आहे ते येणार आहे, त्यांना टिक्के लावणार आहे माझ्या बहिणीला आणि ते त्यांना, कारण लग्नाच्या आधी टिक्के लावावं लागते आणि टिक्के लावल्याशिवाय हळद लागत नाही. आणि हा सगळा प्रोग्राम यांच्यासाठी थांबला होता, हे नव्हते म्हणून, तर ते काल आले, त्याच्यामुळे हा लगेच प्रोग्राम घेतला आहे, कारण चार पाच दिवसात लग्नसुद्धा आहे आणि एवढं लेट झालं आहे आम्हाला टिक्के लावायलासुद्धा. आणि माझी बहीण कधी न काम करणारी, लोकांना काम करायला लावणारी, कशी कामं करत आहे. सासरचे लोक येत आहे म्हणून सोफ्यावर झाडू बिडू सगळं स्वच्छ करून राहिली. असं तू नेहमी का नव्हती करत? बघू दे, तूच आहे का कामं करणारी? सकाळपासून कामं करून राहिली, सगळं साफसफाई, जिकडे तिकडे धूळ बीळ साफ करून राहिली एकदम. तर मुली अशा पण असतात, फ्लॅश मारतात.
त्याला फ्लॅश नाही म्हणत,
फ्लॅश नाही म्हणत त्याला, त्याला म्हणत असते जे हां.
त्याला म्हणतात संस्कारी मुलगी.
तर ही खूप संस्कारी आहे म्हणते. जेव्हा हिचे सासरचे लोक येते तेव्हा ही कामं करते आणि बाकी वेळेस आम्हाला ऑर्डर सोडते. तर खूप संस्कारी आहे माझी बहीण, बघू दे, खूपच संस्कारी आहे.
इथं इथं
<laughs> आणि युवेन इकडे मोबाईल बघत आहे.
तू पेढा खाल्ला बेटा? गुड.
इकडे अरेंजमेंट केली आहे आम्ही, चेअर वगैरे लावले आहे, सोफा वगैरे व्यवस्थित सगळं. खूप पसारा होता या हॉलमध्ये आमच्या कपड्यांचा, सगळं साफसूफ केलं आहे, आता व्यवस्थित करून ठेवलं आहे. आणि तुम्हाला प्रश्न होता ना की नवरदेव दाखवा वगैरे, कमेंट्स पण आल्या होत्या मला की मुलाचा चेहरा वगैरे दाखवा. एक दोन वेळा तुम्हाला थोडं थोडं दिसलेलं आहे, आम्ही शॉपिंगला वगैरे गेलो होतो त्यावेळेस. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे त्यांचा चेहरा आणि त्यांच्यासोबत भेटवणार सुद्धा आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. तर चला मी आता आंघोळीला जाते, माझी वेळ आहे आंघोळीची. सगळेजण एक एक करून आंघोळीला चाललेले आहे, तर मी आंघोळीला जाते आणि भेटूया थोड्या वेळात. तर इथे आम्ही आता रेडी झालेलो आहोत. माझी बहीण बघा, माझ्या बहिणीने येल्लो कलरची साडी घातलेली आहे आणि साडी मी घालून दिली हिला आणि खूप छान दिसून राहिली आता ही. आणि इकडे माझी आई आणि मावशी नाश्त्याचं बनवत आहे. काय काय बनवणार आहे आई?
पोहे, ढोकळा आणि स्वीट.
हम्म. ढोकळा तुम्ही बाहेरूनच आणला असेल ना की बनवत आहे? <laughs> तर ढोकळा बाहेरून आणलेला आहे. आणि आई इकडे पोहे बनवत आहे, मावशी इकडे ग्लास वगैरे भरत आहे. मावशी आलेली आहे, मावशी माझ्या घराजवळच राहते. हे काकाजी माझे, म्हणजे मावशीच्या हसबंडला काकाजी म्हणतात, हे काकाजी आहे माझे. आणि इकडे बघा पाय धुवासाठी पाणी ठेवलेलं आहे मुलाला आणि इकडे नॅपकिन वगैरे ठेवलेलं आहे. आमच्याकडे पाय धुवायला पाणी वगैरे ठेवत असते, पाट वगैरे ठेवत असते. आणि आता येतीलच ते, कारण आमच्या घराजवळच असतात ते, जास्त दूर राहत नाही आमच्या घरापासून. लगेच येणाऱ्या फोन आल्या आहे त्यांचा. तर व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला आज मी मुलाचा चेहरासुद्धा दाखवणार आहे.
हा बघा इकडे दादा बसलेला आहे बाजूला, सगळे मरून मरून झालेलं आहे. ही माझी वहिनी, यांनी पण मरूम घातलेला आहे, मी पण मरूम घातले आहे. थीम नसून सुद्धा आमची थीम तयार झालेली आहे. प्रत्येक प्रोग्राममध्ये थीम आहे आमच्या. आम्ही म्हटलं आता याचीच काऊन सोडायची म्हणून सेम घातलाय सगळ्यांनी.
ए फोटो नाही खायचे.
इकडे आई पोहे बनवत आहे आणि आईचे पोहे झाले सुद्धा वाटते इकडे. इथे आलेले आहे माझ्या बहिणीच्या सासरकडले लोक. गाडी पार्क करणं चालू आहे. बघा आता आमच्या नवरदेवाची एंट्री आहे इथे. <laughs>
ओ नमस्कार, या welcome.
नमस्कार.
अरे बाय.
हो मम्मा इथे इथेच आहे मम्मा, कुठे नाही चालली मम्मा?
हम्म.
आंबा आंबा
ते ड्युटी आमची नंतर आहे.
आंबा ठेव ना. ठीक आहे. काय चटणी कोण?
हो चालेल. तर हे सो चौघंजणं आलेले आहे. तर जे आमचे जावाई आहे, जे मधले ब्लॅक श सूटवाले ते आमचे जावाई आहे. ग्रीन शर्टवाले त्यांचे मोठे भाऊ आणि ग्रीन साडीवाली त्यांची वहिनी आहे. न्यू मॅरिड आहे ते दोघं. आणि सोबत सासूबाई आलेल्या आहे त्यांच्या, म्हणजे माझ्या बहिणीच्या सासूबाई. तर एवढे चौघंजणं आलेले आहे इथे. तर माझी बहीण बघा किती खुश आहे पाहुण्यांना पाहून, <laughs> नाचून राहिली आहे. तर आल्यापूर्वी पाणी वगैरे दिलं आणि आता टिक्के लावण्याचा पहिले कार्यक्रम होणार आहे, त्यानंतर नाश्ता वगैरे. तर टिक्के लावण्यासाठी मध्ये पहिले चौरंग वगैरे ठेवायचा, रांगोळ वगैरे काढायची आहे, त्याच्यासाठी टिपॉय पहिले उचलून घेतलेला आहे इथे.
खाली खाली
खाली काढ ना.
हा तिथेच ठेवा, काही नाही.
हे असं ठेवणार आहे का मग हे लावून?
याला थोडंसं फोल्ड करून घे थोडं. हे हे फोल्ड करून घे.
झोप आली. झोप आली.
लावून ठेवून घे.
काय काय को को
खूप छान दिसते आमच्या सॉरी.
दोन दोन रेषा मारल्या, पुन्हा ठाक करत बसली आता.
नंतर पुन्हा चष्म्यावर राहील नंतर नंतर लग्नासाठी गेली दिसत नाही, त्रास नाही झाला पोराच्या लग्नात.
आता सांगावंच नाही लागलं.
माझी बहीण इथे लाजण्याची ॲक्टिंग करत आहे बघा. तर इथे पहिले नवरदेवाचा प्रोग्राम होणार होणार आहे, त्यासाठी सगळं इथे आणून ठेवलेलं आहे. ज्या ज्या गोष्टी लागत असते, पाट, चौरंग वगैरे, चौरंगाच्या खाली रांगोळ वगैरे टाकून ठेवलेली आहे. पाव लागते. तर नवरदेवाचे पाय धुण्यासाठी नवरीचा लहान भाऊ पाहिजे असते. तर तो लहान भाऊ आमचा तन्मय आहे, माझ्या मावशीचा मुलगा. आमचा जो सक्का भाऊ आहे तो आमच्या दोघींपेक्षा मोठा आहे. तर त्याच्यामुळे हे जे काम आहे तो तन्मय करणार आहे. तर तो हा आहे तनू, बसलेला आहे पाटावर पाय धुण्यासाठी.
भेटला का? हा, हे घे.
नवरीचा भाऊ आहे तो न नवरदेवाला अक्षत देतो हातात आणि त्या अक्षदा चौरंगावर टाकून पहिला उजवा पाय घेऊन त्याच्यावर चढायचं असते आणि मग चौरंगावर बसायचं असते.
उजवा पाय ठेवायचा. आता उजवा पाय ठेवायचा.
तर अशी प्रोसेस असते याची.
तू बैस बेटा खाली आता. ते कोपरा मागे घे, कोपरा मागे घे.
ती हाईट आहे रे बापरे, चौरंगावर चढल्यावर काही दिसत नाही.
आता परत तसंच उतरायचं. आता गंध लाव पहिले बेटा.
पाय पाय देऊन टाक.
बोटाने असं पहिले गंध लावून घे.
पहिले पाय
पाय पाणी
पाणी पहिले पाय धुऊ का?
तनुची
पाय धुवून.
पाय धुवून घे पहिले मग.
हँकी.
हा पुसायला.
तन्मय आता पाय धुवत आहे नवरदेवाचे. एवढ्या वेळेस चालू होतं, लक्ष नाही.
पाय पुसून घे.
हळू बेटा, हळू
ते उचलून घे आता.
पुसून घे, कोपरा उचलून घे.
हळू.
उचलून घे.
काळा कलर घेतला.
आता याच्या तिकडे लाव.
बरोबर आहे. त्याचा डिस्प्ले काऊन बंद होऊन राहिला माहिती?
करंगाईच्या वरचे दोन बोटं करंगाईच्या, हा बरोबर.
तो बोंबलत कोण आहे टी व्हीला स्क्रीन शेअर होते म्हणून ते बंद होऊन
आणि जे लाल कुंकू असतं भिजवलेलं ते
हलका लावा ते.
राहिलं.
पायाला लावतात नवरदेवाच्या
ऑटोमॅटिक बंद होते दोन.
नाही, चालेल चालेल, थोडंसं वरती.
आणि कपाळाला टिक्कासुद्धा लावतात त्यानेच.
हा,
तर त्याला मरवड म्हणते वाटते शाळेत, पाया पायाला जे लावतात ते.
घे रे बाबू.
बाबू केस सेट करून राहिला एवढ्याच.
व्हिडिओ मध्ये आला.
इकडून आता घे. आता बोल दे तनू. इकडून, हा इकडून इकडे
पाठीमागून आणायचे. हा,
इकडनं आणायचं.
बोलायचं.
तसं मधातनं इकडे घ्यायचं.
बोल इकडे सर.
आज आपण येणार होते,
हो, मला तेच वाटलं आपण असेल म्हणून केलं होतं पहिले.
येणार होते ना? काल तर कॉल आला होता, येतो म्हणून दहा वाजेपर्यंत.
एंड करते. लग्नापर्यंत गेलं नाही पाहिजे नाही.
आता तिकडून पाठीमागून. हा, बिल नाही दिसत.
थोडस मागं घेतो तुम्ही.
दहा वाजता.
आलेल्या नागपूरला दाखवलं ना, फळं आणि भाज्या तशाच पडून व्यापारी नाही, कारण गाड्या चालू नाही तर ते भावही वाढवून टाकले त्यांनी.
असं कर, खाली येतं. असं वर वर केलं तर क्लोज होतं. असं असं खाली केलं तर
दोन.
हे वर करायचं, क्लोजअप घ्यायचा बस.
एक त्या सुनबाई घ्या, या दोघी.
त्याला वर करायचं, असं करा क्लोज.
पाच जण होतात ना.
बसल्या बसल्या.
बस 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 बस.
ठीक आहे.
ऑप्शन नाही बरोबर.
नंतर करणार आहे म्हणते ना.
हा हा.
त्याच्यावरच होतं सगळं. बस.
कंटिन्यू काही गरज नाही.
बस बस बस.
मला जे आवश्यक आहे मी तेच घेते.
तांदूळचे अक्षर ती लावत.
नका करू.
तिकडे असं घेऊन सगळे येत ना. हा, खाली ओढ. हा, सर्व येत.
शॉर्टच नाही.
माझं
हो, असं लावा लागेल. घे ना, घे ना. असं असं. हा, अरे इकडे इकडे, थांब थांब.
हां, फोटो नाही, मी व्हिडिओज काढत आहे, तुम्ही फोटो
काय नाही का प्रोफेशनल मधला ना
तिकडे
काढा.
आपला फरक.
तिकडे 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 जाणार, तो पण आला पाहिजे ना.
तर आता त्यांना शेला आणि सॉरी शॉल आणि नारळ देऊन अ, असा हा प्रोग्राम कंप्लीट होत असतो.
काही नाही.
आणि आमच्या विदर्भात अशी पद्धत आहे टिक्के लावण्याची, लग्नाच्या आधी हे करायचं असतं.
आपल्याकडे आई दोन आहे.
तर तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.
दोन असेल घरी एक आपली.
आता इल इथे मुलाला टिक्के लावण्याचा प्रोग्राम झाला तर अ, सगळ्यांनाच टिक्के पण लावतात, जेवढे पण जेंट्स आहेत त्या सगळ्यांना टिक्के लावतात. आता पाच जणींनी ओवाळायचं असते नवरदेवाला. ज्या नवरीकडच्या पाच अ, सवाष्णी असतात त्यांना ओवाळायचं असते नवरदेवाला. तर इथे ते चालू आहे.
कधी पाठवा म्हणजे तू परत यायचं कामच नाही राहत.
ही संजना आहे, म्हणजे माझी वहिनी लागते नात्याने तशी. तर अ, माझा जो मानलेला भाऊ आहे अवी, त्याची वाईफ आहे आणि माझी लहा माझी श कॉलेजची मैत्रीणसुद्धा आहे. तर हे आमचे घरगुती रिलेशन असल्यामुळे अ, हे तर आम्हाला प्रत्येक कार्यक्रमात पाहिजेच असते. तर ही पण आलेली आहे इथे, बाळाला घेऊन आली होती. तर ही सुद्धा ओवाळता इथे आता.
माझं घेशील तू? हा.
आणि इथे मावशीसुद्धा ओवाळत आहे.
हं.
आणि इथे मी सुद्धा आलेली आहे नवरदेवाला ओवाळायला.
मोबाईल
इकडं बोंबललं.
इकडे आला की झालं, झोप आली पाहिजे.
माझा राणीकडे पाणी खोकला होता.
आणि या वहिनीच्या आई आहे, यासुद्धा ओवाळत आहे. पाच जणीपैकी आम्ही एवढ्या पाच जणी होतो आमच्याकडून, तर सगळ्यांनी ओवाळलं त्यांना. आता नवरदेवाचा झाला प्रोग्राम, आता नवरीची वेळ आहे. नवरीला सेम प्रोसेस आहे, जसं मु- मुलाचं असं तसंच मुलीचं सुद्धा असतं.
खाली घे, नंतर.
बस का?
बस बस बस.
बस विचार नको करू आता.
बसून जा, बसून जा.
त्याला पाय.
जागा भेटली तर बसूनच घ्या.
तो रुमाल दे दादा.
हा, हा रुमाल
तो दे वाईट मावशी दे. हे घे दादा, हे घे रोहित.
तुम्ही घालून घ्या.
मला नाही.
काय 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 चालू?
जरा जरा मागे
हा, थोडं सरकून जा. मधात ते.
बोलले हे केलं रे. नको असू दे.
इथे म नवरदेवाला सुद्धा मोठा भाऊ आहे सख्खा, लहान भाऊ नाही आहे. तर लहान भाऊच पाहिजे असतो, म्हणजे धीरच पाहिजे असतो पाय धुवायला वहिनीचे. त्यासाठी त्यांचे आत्ते भाऊ आलेले आहे इथे, तर ते पाय धुवत आहे माझ्या बहिणीचे.
बस बस बस. उडून जाईल.
काढून घे नंतर पुसून.
ते बाहेर करून घ्यायचं.
पुसून टाक.
आता
कुंकू लावावं लागेल.
तू समोर सरकून घे थोडा रोहित. तुला दूर पडत
जाळं लावा लागते, जाळं.
गाडं नको लावू.
चांगलं जाळं लावा.
चार बोट.
चार बोट, चार बोटांना लावावं लागते.
नाही, हे एकाच ह्याने घ्यायचं.
नाही रे.
एका याच बोटाने.
हे बघा. होय.
जिजू.
एकच बोट, एका बोटाने पाठीमागून फक्त ओढा तुम्ही.
देवाच्या
थोडंसं पदर.
तो त्याला थोडी माहित आहे.
युवीचे बाबा गंमत करत होते मुद्दाम त्याला की चार बोटाने लाव, जाड जाडं लाव म्हणून. तर त्याला माहीत नव्हतं नेमकी प्रोसेस कशी असते. त्यांनी खरंच अ, चार बोटं काढलेले त्याला ग म्हणजे हे तर गंमत करून राहिले, पण त्याला असं वाटलं की खरंच चार बोटाने लावायचं, तो खरंच लावून राहिला होता. मज्जा आली.
चालूच आहे.
अ, ही माझ्या बहिणीची जाऊ आहे, ती माझ्या बहिणीची ओटी वगैरे भरत आहे इथे.
मला पाया लागत.
पेढा देऊन दे.
तो मला
तर इथे झाला आता नवरीचं सुद्धा झाला. जसं मुलाचं झाल्यावर सगळ्यांना टिक्के लावले होते जेंट्सला, तसंच लेडीजला सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं असतं आता नवरीचं सुद्धा झाल्यावर. टिक्के लावण्याचा कार्यक्रम झाल्यावर नवरदेव नवरीने सगळ्यांना पाया लागल्या. सगळ्यात आधी देवाच्या पाया लागल्या आणि त्यानंतर सगळ्यांचे आशीर्वाद घेतले आणि बाबांच्या सुद्धा पाया लागले. इथे माझे बाबा नाही आहे, माहीतच आहे तुम्हाला. सगळ्यांनाच लागली भूक आता. भूक लागली म्हटलं सगळ्यांना.
मला
एजनुसार चालू आहे.
मला वाटलं एजनुसार करावं लागते.
काय काय माहिती यार आपला नंबर लागते की नाही पाया पडण्यात. आजम बाबा अंकल अंकल नाही मामा. अदू हे बघा आमचा अदू किती क्यूट. नाही. हे चालू आहे कार्यक्रम झाला आता. आता चालू आहे इथे नाश्त्याची तयारी, सर्व करणं चालू आहे.
एवढा मोठा ड्रेस नाही.
लाईट गेली, लाईट.
सगळ्यांकडे जायचं.
म्हटलं नंतर घेतलं असतं.
आणि प्रोग्राम झाल्यावरती जात असताना यांचा चालू इथे फोटोशूट लोकांचा.
याची घाई पा. हा.
इथे पाहुणे जायला निघालेले आहे. आता झाला प्रोग्राम. पाहुणे गेले आता आमच्याकडले आणि आजोबा पण येणार होते. अं, जो कार्यक्रम होता त्यासाठी, पण त्यांना खूप लेट झाला, त्याच्यामुळे आम्ही कार्यक्रम करून घेतला. पण आता आजोबा आले आहे. माझे आजोबा, हे बघा माझे आजोबा नमस्कार करून राहिले. माझ्या आईचे बाबा आहे हे आणि हे आत्ताच गावावरून आले. लेट झालं यांना, कार्यक्रम संपून गेला. वाट पाहिली आम्ही बराच वेळ, पण लेट आले त्याच्यामुळे.
किती दात खाऊन खाऊन राहिला पोरगा हात.
आणि नवरी साडी वगैरे चेंज करून घेतली आहे. आता बसली मोबाईल बघत. आणि हा बघा आमचा अदू, जो माझा मानलेला भाऊ आहे अवी, त्याचा बाळ आहे हे अदम्य.
हाय का, हाय हाय का, हाय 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 का बेटा, हाय
हा. आमच्या अदम्यासाठी कमेंट्स नक्की करा की आमचा अदू किती क्यूट आहे सांगा.
हाय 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 कर, हाय हाय.
समोरची चप्पल बघ किती सुंदर होती.
हम्म. हा.
साडेतीन हजाराची होती पण ही.
आणि इकडे अदम्याच्या आई चहा बनवत आहे.
नवरी चप्पल.
अदम्याच्या आई आमच्या घरची सून आहे आणि त्याच्यामुळे चहा वगैरे बनवून राहिली. तिच्यासाठी काम नव्हतं उरलं म्हणून ते चहा बनवत आहे आमच्यासाठी. खूप कामाची सून आहे ही.
बापरे. धन्यवाद धन्यवाद, खूप स्तुती झाली माझी. सुनेची तारीफ झाली म्हणजे बापरे.
हो हो, बापरे, म्हणजे सुनीची तारीफ करतो आम्ही, आहे करण्यालायक. असा झाला आजचा कार्यक्रम. आणि आज संध्याकाळी आमचं घरात अ, घरी अजून काय काय कार्यक्रम?
वरण.
हां, वर्ण सुद्धा आहे. अं, जात्यावर ते काय हळद गहू, <laughs> मला काही माहिती नाही.
गहू. हं.
ते गहू वगैरे दळायचं असं पण प्रोग्राम असते, लग्नाच्या आधी करायचं असते. तर त्याचा पण व्हिडिओ येणार आहे उद्या, तर मी तो पण व्हिडिओ करणार आहे. तर या व्हिडिओला आता इथेच संपूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.